ठाणे स्टेशन परिसरातील बेशिस्त रिक्षाचालकांना शिस्त लावण्यासाठी ठाणे प्रादेशिक परिवहन विभाग आणि वाहतूक पोलीस रस्त्यावर उतरल्याने प्रवाशांना सुखद अनुभव येत असून बेशिस्त रिक्षाचालकांना मात्र चाप बसला आहे. प्रवासी सांगेल तिथे भाडं घेऊन जाणे रिक्षाचालकांना बंधनकारक असेल. भाडं नाकारल्यास कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी दिला आहे. आमदार निरंजन डावखरे यांनी बेशिस्त रिक्षाचालकांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यानुसार प्रादेशिक परिवहन अधिकारी, वाहतूक विभाग, पोलीस अधिकारी आणि रिक्षाचालक युनियनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन प्रवाशांच्या हिताची नियमावली तयार करण्यात आली आहे. त्यांचे पालन रिक्षाचालकांनी करावे अशा सूचना देण्यात आल्या आहेत. या निर्णयामुळे प्रवाशांमधून समाधान व्यक्त होत आहे. ठाणे रेल्वे स्थानकातून रोज सुमारे 6 लाखांहून अधिक प्रवासी रेल्वेने प्रवास करतात. या ठिकाणी येण्या जाण्यासाठी प्रवासी मोठ्या प्रमाणामध्ये रिक्षाचा वापर करत असतात. याचा गैरफायदा घेत बहुतांश रिक्षाचालक अडकलेल्या प्रवाशांच्या मजबुरीचा फायदा घेत मनमानी भाडे आकारतात, जवळचे भाडे नाकारतात, मीटरप्रमाणे भाडे न घेता जास्त भाडे वसूल करतात, नियमापेक्षा जास्त प्रवाशांची वाहतूक करतात. वाहतूक विभागाने ठरवून दिलेल्या रांगेत न उभे राहता रांगेच्या बाहेर रिक्षा उभी करून स्थानकामधून आवाज देऊन प्रवासी घेऊन जातात. या सर्व प्रकारास आता चाप लावण्यात आला आहे.
काय नेमकं काय?
हा शिस्त लावायचा प्रयत्न असं केला आहे हेमंत पाटील साहेब मॅडम आणि DCP Rathod साहेब आणि चौधरी साहेब आणि इथले ठाणे अंमलदार, त्यांनी अशी शिस्त चालू केली, पॅसेंजरला व्यवस्थित रिक्षा भेटली पाहिजे आणि रिक्षावाल्यांना शिस्त लागली पाहिजे. पण आज RTOची आणि ट्रॅफिकवाल्याची दोन्ही माणसं इथे उभी आहेत आणि शिस्त रिक्षाला लागते आहे. पण एवढंच RTO येताना काय होतं, ते प्रमाणित रिक्षावाले असतात ते यायला आतमध्ये घाबरतात. त्यांनी जरी चार रिक्षा लोकांना रिक्षा बी भेटत नाही बघा, एवढी लाईन लागली. आणि आज एवढं असं झालेलं आहे तर पाणी त्याला पाहिजे पाणी दिलेलं आहे, त्यामुळे रिक्षा कमी आहे. मग त्याच्यामुळे आज शिस्त ट्रॅफिकवाले आणि युनियनची माणसं बी उभी आहेत तिथे, सकाळपासून ते लोक हेल्प करतात. पण आम्ही युनियनची रिक्षा इथे एकही लावून दिली नाही. जोपर्यंत आम्हाला DCP साहेब आणि हेमंत पाटील सांगत नाही तोपर्यंत आम्ही आमची मीरा भाईंदर लाईन आणि बाकीची लाईन दोन लाईन आहेत ते बंद केलं, तोपर्यंत आम्ही रिक्षा लावणार नाही. पण आम्ही हेल्प लाईनला करत नाही.